सुस्वागतम सुस्वागतम. सकल करांचे आराध्य दैवत श्री गणरायाला वंदन करून आणि हिंदू स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा. यावर्षी पाटील परिवारातर्फे एक आध्यात्मिक तांत्रिक dekhawa सादर करीत आहोत. भक्तीचा मळा मळा भक्तीचा मळा मळा भक्तीचा मळा.
श्री संत ज्ञानेश्वर माऊली यांचा जन्म बाराशे पंच्याहत्तर मध्ये झाला. निवृत्तीनाथ व सोपानदेव हे त्यांचे बंधू आणि मुक्ताबाई ही त्यांची बहीण.
एकदा चांगदेव महाराजांना ज्ञानेश्वरांच्या चमत्काराबद्दल समजले.
अखेर चांगदेवांनी थेट ज्ञानेश्वरांची भेट घेण्याचे ठरविले आणि चांगदेवांची स्वारी त्यांच्या अनेक शिष्यांसमवेत घोडे, हत्ती, ढोल, ताशे घेऊन निघाली आणि स्वतः चांगदेव वाघावर आरूढ होऊन ज्ञानेश्वरांच्या भेटीस निघाले. याची बातमी गावातील काही मंडळींना समजताच ते लगेच पळत ज्ञानेश्वरांकडे गेले आणि म्हणाले,
ज्ञानेश्वर माऊली, ओ ज्ञानेश्वर माऊली, अहो चांगदेव वाघावर बसून तुमच्या भेटीसाठी येत आहे. सोबत त्यांचे अनेक शिष्य देखील आहेत.
त्यावर ज्ञानेश्वर म्हणतात,
दादा, चांगदेव वाघावर बसून येत आहेत आणि त्यांचे जीवितावर राज्य आहे. आता आपण या भिंतीलाच विनंती करूया. चल ग बाई, आम्हाला चांगदेवांकडे घेऊन चल.
आणि काय, ज्ञानेश्वरांचा हा चमत्कार पाहून चांगदेवांनी ज्ञानेश्वरांना नमस्कार केला आणि मुक्ताबाईला आपले गुरु बनविले. आता आपण श्री संत नामदेव महाराज यांचा चमत्कार पाहूया.
संत श्रेष्ठ श्री नामदेव महाराज हे शिंपी कुळात जन्मले. श्री नामदेव महाराजांचा पंधरा जणांचा परिवार पंढरपुरात अत्यंत गुण्या गोविंदाने नांदत होता. नामदेव महाराजांच्या कीर्तन भक्तीमध्ये सर्वसामान्य लोकांचा उद्धार व्हावा व त्यांच्यामध्ये जनजागृती व्हावी हा त्यांचा उद्देश होता. नामदेव महाराज कीर्तन करीत असताना पायी घुंगरू, डोक्यावर पगडी, कमरेला उपरणे आणि हातात वीणा व चिपळ्या घेऊन कीर्तन करणाऱ्या महाराजांच्या कीर्तनास अलोट गर्दी जमत असे.
एकदा नामदेव महाराज औंढ्या नागनाथाच्या मंदिरासमोर कीर्तन करत होते.
मंदिरामध्ये रुद्रपठण चालू होतं. नामदेव महाराजांच्या कीर्तनाचा त्रास रुद्रपठण करणाऱ्या ब्रह्मवृद्धांना होऊ लागला. ते मंदिरामधून बाहेर आले आणि नामदेवाला म्हणाले,
आमच्या नागनाथाला गोंगाट सहन होत नाही. तुम्ही वैष्णव पंढरीचे येथे येऊन कीर्तन करायचे नाही. हे शिवालय आहे, शिवमंदिर. अरे टाळकुट्या, चाल चाल धाव येथून. तुझे विष्णू पुराण कोणीही ऐकणार नाही. काय समजतोस काय तू स्वतःला? अरे तू शिवमंदिरात विष्णू पुराण ऐकवून आमच्या शिवभक्ताला फितवू पाहतोस? चल चालता हो इथून. तुला इथे कीर्तन करता येणार नाही. तू देवळाच्या मागे जा आणि तिथे कर कीर्तन. जा.
नामदेव महाराज मंदिराच्या मागे जाऊन कीर्तन करू लागले आणि चमत्कार झाला. औंढे या नागनाथाचे मंदिर आपणहून फिरले. मंदिराचे पूर्वेकडील द्वार पश्चिमेकडे झाले. आपल्या मंत्रपठणापेक्षा भगवान श्री शंकराला नामदेव महाराजांचे कीर्तन जास्त आवडले. हे ब्राह्मणांना पटल्यामुळे ते त्यांच्या चरणी नम्र झाले.
भागवत धर्माचा कळसाध्याय रचणाऱ्या तुकोबांना पांडुरंगाचा संकेत मिळाला आणि त्यांचा वैकुंठ गमनाचा दिवस ठरला. फाल्गुन वद्य द्वितीयेला आपल्या पत्नीला आवलीला तुकोबा म्हणाले, आवले तूही माझ्यासोबत चल. पण तिचं मन अजून प्रपंचातून निघालं नव्हतं. तिनं तुकोबांना येण्यासाठी नकार दिला. तिचा आणि इतरांचा निरोप घेऊन तुकोबा देहूच्या त्या वाळवंटामध्ये आले. त्यांना नेण्यासाठी पांडुरंगानं ते धाडलेलं विमान त्यांनी पाहिलं आणि तुकोबा म्हणाले,
आम्ही जा राम राम.
नमस्कार, माझं नाव युवराज पाटील, कसबा बावडा. मी गणेशोत्सवामध्ये आम- gharguti गणपतीमध्ये गेली चार वर्षे उपक्रम करत आहे. केदारनाथ, श्रीकृष्ण लीला, आता केलेला आहे तो संतांचा मेळा, असं हे केले थीम. मला बारीक सारीक गोष्टीतून अ, करण्यात फार आवड आहे. त्यामुळं मी अशा हलता dekhawa किंवा तांत्रिक देखाव्याचं मला खूप हे असल्यामुळे मी त्याकडे जास्त लक्ष देतो. आणि मनापासून एक इच्छा असते की अ, देवच माझ्या पाठी अस- असल्यासारखं असं असते की मला काही त्यात कमी पडत नाही. त्यामुळे मी अगदी व्यवस्थित हे पार पाडतोय आणि तुम्ही सर्व लोकांनी मला जे भरभरून प्रेम देता त्याबद्दल मला खूप आनंद आहे. मी असंच पुढील कार्यात पण असंच सहभागी घेत राहीन. धन्यवाद.